नमस्कार मित्रांनो, मी Harshad sir, Tiger Career Academy संचालक. मित्रांनो, आज आपण असा एक व्हिडिओ आहे, भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक हुळहुळ लागून गेली की जी आत्ता बीड जिल्ह्यामधील परळी तालुक्यामध्ये घडलेली, जी पिंपळनेर गाव आहे ह्या गावामधली घटना आहे. बीड आणि परभणी ह्या रोडवरती धावणारी, जिला आपण महाराष्ट्राची लालपरी म्हणतो, हीच लालपरी आज भरती करणाऱ्याच्या एक जीव घेऊन गेली. जे विद्यार्थी आमचे आज रस्त्यावरती व्यायाम करतात ह्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आपण बनवतो. मित्रांनो, रस्त्यावरती व्हिडिओ व्यायाम करणं किती धोकेदायक झालंय हे आपण थोडंसं जाणून घेणं गरजेचं आहे. आत्ताच तुम्ही ह्याच्या आधी जर तुम्ही पाहिलं तर इथं आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये जो बारामती रोड आहे ह्या रोडवरती पण सकाळच्या वेळात जी आमचे तीन चिमुरडे मित्र व्यायाम करत होते त्या तीन जणांचा पण अशीच एक गाडी येऊन जीव घेऊन गेली. आणि पुन्हा एकदा अशी घटना घडली बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये जे पिंपळनेर गाव आहे. मित्रांनो, लालपरीने म्हणजे सकाळच्या वेळात जो विद्यार्थी किंवा जो मित्र आमचा व्यायाम करतो ह्या व्यायामासाठी शासनाने बी थोडंसं दक्षता घ्या पाहिजेत की त्या गावामध्ये एक छोटंसं चारशे मीटरचा ट्रॅक असणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, तुम्ही पाहत असाल जी लालपरी होती ती लालपरीने आमच्या जीव घेणं आज कुटुंबावरती किती मोठा घात झाला असेल तुम्ही आपण सर्वांनी पाहत असाल. मित्रांनो, त्याच्यामधला आमचा सगळ्यात पहिला आहे बघा, तुम्ही जर पाहिला असाल आमचा घोडके, दुसरा घोडके, परत मोरे, म्हणजे हे हे जे दोन कुटुंब आहेत, हे तीन कुटुंब, ह्या तीन कुटुंबावरती इतका मोठा घाव गेलाय की जे विद्या जे मुलं आज घरातून व्यायाम करण्यासाठी बाहेर पडले, घरातून व्यायाम करण्यासाठी बाहेर पडले, वडिलांनी बघा प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की माझं पोरगं सक्सेस व्हावा, माझं पोरगं कुठेतरी नोकरीला लागावा, अशा पद्धतीने प्रत्येक बापाचं स्वप्न असतं. आणि आज तेच स्वप्न लाल परीने फार चिमरून टाकलंय. हे चिमरून टाकणं म्हणजे त्याच्यावरती फार गाडी पूर्ण त्या मुलांच्या अंगावर जेव्हा गाडी गेली असेल तेव्हा विचार करा आपण सर्व मित्रांनो, आपल्या बापाला किंवा आपलं स्वप्न किती मोठं स्वप्न होतं, हे स्वप्न स्वप्न राहून गेलंय. मित्रांनो, आपल्याला थोडंसं काळजी घ्यावं लागणार आहे. इथून पुढं प्रत्येक विद्यार्थी जो आहे हा ग्राउंडवरती प्रॅक्टिस करायला जाण्या अगोदर हा रोडवरती पळतोय. आपण रोडवरती न पळता मित्रांनो आपण थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. ह्या काळजीमध्ये आपण काळजी काय घेतली पाहिजेत, जेव्हा आपण रोडवरती पळत असाल तेव्हा आपण थोडीशी काळजी, ज्या रोडवरती कोणतेच वाहनं येत नाहीत त्या रोडवरती आपण साईड पट्टीने पळल्यानंतर आपण जाईतला जाऊन व्यायाम करत असताना रोडवरती न व्यायाम करणं. कारण मित्रांनो, ह्या तीन कुटुंब तुम्ही जर पाहत असाल, जर आज आपण तुम्ही पाहिलं असेल हे बीड जिल्ह्यामधली बीड जिल्ह्यामध्ये आहे, आपल्या सर्वांना माहित असेल आता बऱ्याच चांगल्या मोठ्या मोठ्या घटना घडल्या त्यात बीड जिल्ह्यामध्ये, त्यातल्या परळी ह्या एक चांगल्या मोठ्या घटनेमध्ये आज आज आपण सर्वांनी त्याला पाहिलंय. आणि त्याच तालुक्यामधली हे जे पिंपळनेर गाव आहे, ह्या पिंपळनेर गावामध्ये इतक्या अल्पवयीन म्हणजे जे विद्या जे मुलं आता नुकतंच भरती क्षेत्रात त्यांना उतरायचं पाऊल टाकायचंय, पाऊल टाकायच्या आधीच त्यांच्यावरती नियतीने घात घातलाय. नियतीने घात घालायच्या टायमाला आपण जर पाहिलं तर आज कुणाचं वीस वर्षाच्या आतमध्ये, तिघांचं पण वय वीस वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे सुरुवात केली आणि त्याच्यावरती घाव झालाय. आपण थोडंसं बचावपूर्वक थोडीशी काळजी घ्या पाहिजेत. काळजी कोणती घ्या पाहिजेत, जेव्हा आपण प्रॅक्टिस करत असाल त्याच वेळेस थोड्या थोड्या काही गोष्टी आपण जेव्हा ग्राउंडवरती प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आपल्या इथं जर ट्रॅक नसेल तर गावठाणची जागा असती, ह्या गावठाणच्या सरपंचाला आपण सर्वांनी जाऊन भेटायला पाहिजेत आणि भेटून आपण त्या जागेवरती चारशे मीटरचा ट्रॅक, दोनशे मीटरचा ट्रॅक, तीनशे मीटरचा ट्रॅक बनवून आपण व्यायाम करायला पाहिजेत. किंवा गावात आपल्या सरपंचाला जाऊन आपण त्यासाठी व्यायामासाठी काही साहित्य लागतं, ते साहित्य आपल्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडे जाऊन आपण मागणी केलं तर प्रत्येक गावागणित ते साहित्य भेटू शकतं. मित्रांनो, आज एकदा जीव गेल्यानंतर कोणतीही परत परत काहीच येऊ शकत नाही, गेल्या व्यक्ती येऊ शकत नाही. पण जर आज आपल्याला जर वाचवायचं असेल तर येणारा जो अपघात आहे ही अपघात वाचवणं गरजेचं आहे. हे अपघात आपण थोडंसं काळजीपूर्वक जर आपण विचार केला तर आपण येणाऱ्या काळामध्ये जर आपण ह्या कुटुंबावरती जर आज हा इतका मोठा घात झालाय, ह्या घातमधून आपल्याला सगळ्याला बाहेर पडणं गरजेचं आहे, कुटुंबांनी पण बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण ह्या कुटुंबावरती जेव्हा जेव्हा पाहिलं जातं तेव्हा फक्त आपल्या डोळ्यासमोर एकच येतं की जे हे तिन्ही तीन हे छोटे छोटे मुलं आहेत, ह्या मुलांवरती जेव्हा गाडी गेली असेल, जेव्हा ते कुणी एखाद्याने जेव्हा पहिल्या पाहिलं असेल तेव्हा हृदय फाटण्याजोगतं ही घटना घडली असेल. ह्या घटनेसाठी मित्रांनो खरंच आपल्या महाराष्ट्रात नाही भारत देशात ही एक पूर्ण शंका म्हणजे शोकिंका आहे. त्यासाठी आपण थोडंसं काळजी करून येणाऱ्या काळामध्ये आपण असे अपघात नाही होतील हे जी काळजी घेणार आहेत. आणि प्रत्येक मी तर गावाला प्रत्येक आव्हान करतो की आपण आपल्या गावामध्ये गावठाणची भरपूर जागा आहे, त्या जागेमध्ये आपण चारशे मीटरचा ट्रॅक बनवून आपण आपल्या गावातले जे विद्यार्थी आहेत, जे व्यायाम करतात, अशा भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही सुवर्ण संधी आपण देवा अशी इच्छा करतो. आणि शेवट मी जाता मी एवढे एकच सांगू इच्छितो मित्रांनो, टायगर अकॅडमी आपल्यासाठी जे ज्या गोष्टी पुरवती, आपण हा व्हिडिओ पाहून अनेक मित्रांपर्यंत आपण हा व्हिडिओ सोडा. मित्रांनो, खरंच कोणाची जर गरीब परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीमध्ये टायगर अकॅडमी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी शंभर टक्के उभा आहे, पूर्ण स्टाफ त्यासाठी उभा आहे. आपण तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट जर केलं की सर अशा अशा मुलाची थोडी परिस्थिती नाजूक आहे, ह्या मुलासाठी शिकणं थोडं गरजेचं आहे, जी परिस्थिती आपल्याला बदलावं लागेल, किंवा कोणाला आई नसेल किंवा वडील नसेल किंवा कोणाला आई वडील नसतील, ह्यांना पण आपल्यामध्ये फीमध्ये पूर्ण सवलत आहे, चांगल्या चांगल्या सवलत आहे. तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि येणाऱ्या काळामध्ये असे अपघात नाही होतील हे जे आपण सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजेत. आणि येणाऱ्या काळात आपण भरतीसाठी थोड्या ताकदीने चांगल्या पद्धतीने आपण ग्राउंडवरती जाऊन प्रॅक्टिस करायला पाहिजे. मित्रांनो, जर आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्र सरकारने जे कुटुंब ज्यांचे ज्यांच्या घरातील हे आमचे तीन छोटे छोटे बंधू आज आमचे आज ह्या बसच्या म्हणजे जी आपण ज्याला लालपरी म्हणतो हिच्या खाली आज चिमरुडून यांचा मृत्यू झाला आहे. ह्या कुटुंबासाठी प्रति कुटुंबासाठी कुटुंबातील प्रति व्यक्तीसाठी म्हणजे जो व्यक्ती गेलाय त्या कुटुंबातील त्या व्यक्तीसाठी दहा लाख रुपये शासनाने मदत केली. मित्रांनो, ही शासनाने दिलेली मदत ही काही उपयोगीची नाही, फक्त एकच आहे, गेला माणूस येऊ शकत नाही, पण आपण थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, दहा लाख रुपये म्हणजे शासन फक्त पैसे देऊन आज मोकळं होतंय आपल्याला, पण शासनाची जबाबदारी आहे आज त्याच्यावरती ड्रायव्हर कसा पाहिजेत हे शासनाची काळजीपूर्वक म्हणजे आज ही शासनाची हलगजरीपणा आहे, हलगजरीपणेमध्ये आज ही झालेली घटना आहे. आज आमचा एक छोटा बंधू आज की आज मृत्यू पावला आहे, ह्याला फक्त कारण शासन आहे. थोडीशी काळजी आपण शासनाने ह्याच्यावरती घ्यायला पाहिजेत. तुम्ही दहा लाख रुपये देण्यासाठी तुम्ही प्रति गावामध्ये डायरेक्ट म्हणून आदेश द्या की तुम्ही ट्रॅक बनवा. आज प्रत्येक विद्यार्थी तुम्ही नोकऱ्या तर इतक्या महाग केल्यात की आज प्रत्येक नोकरीला इतका पैसा लागतोय, आमचा शेतकरी शिक शेतकरी वर्ग शिकू शकत नाही, त्याच्यामुळे आमचा शेतकरी वर्ग हा फक्त भरतीच्या नादी लागलाय. त्याच्यामुळं आम्ही तुम्ही आम्हाला आमच्या गावामधील प्रत्येक गावामध्ये जर तुम्ही आमच्या गावठाण जागेमध्ये जर तुम्ही शासनाने जर ग्रामपंचायतीला आदेश दिला की तिथे एक चारशे मीटरचा ट्रॅक असावा तर प्रत्येक ग्रामपंचायत ही ट्रॅक बनवायसाठी तयार असेल. त्याच्यामुळं मित्रांनो आपण.